श्री गणेश मित्र मंडळाच्या माध्यमातून खारघर येथे गेली एकवीस वर्ष सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून सामाजिक स-, सेवेचं व्रत, सामाजिक सेवेची परंपरा कायम ठेवलेली आहे मंडळानं. खऱ्या अर्थाने ह्या मंडळाची स्थापना कशी झाली हे एक वेगळं गमक आहे. खारघर आणि पनवेल शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि मनसेचे नेते केसरीदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली अनेक सहकाऱ्यांच्या माध्यमातून या गणेशोत्सवाची स-, स्थापना झाली. ही परंपरा अखंडपणे कशा प्रकारे सुरू आहे, कोणकोणत्या उपक्रमांची, अ, आयोजन सातत्यपूर्वक केलं जातं हे आपण जाणून घेणार आहोत. आपण पाहतोय की हा भव्य दिव्य असा गणेशोत्सवाचा मंडप आहे आणि गणेश भक्तांची मोठी रेलचेल इथं गर्दी आपल्याला दिसून येते. कशा पद्धतीने आपण पाहू शकतात, मागील दहा दिवस मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण थेट जाऊयात ह्या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष. खऱ्या अर्थाने ह्या गणेशोत्सवाची ओळख शिल्प चौकचा राजा अशी केली जाते. मोठ्या संख्येने सगळे गणेश भक्त इथे, अ, येतात. आपण जाणून घेऊयात ह्या मागची भावना, ह्या मंडळाची स्थापना कशी झाली, गणेशोत्सवाची स्थापना कशी झाली. आपल्या सोबत आहेत मंडळाचे सर्व कार्यकर्ते, आपण बोलणार आहोत. आपल्या सोबत आहेत मंडळाचे संस्थापक अध्यक्ष केशरीदादा पाटील. दादा नमस्कार, गणपती बाप्पा मोरया.
गणपती.
काय सांगाल, श्री गणेश मित्र मंडळाची स्थापना झाली, ह्या गणेशोत्सवाची स्थापना झाली, शिल्पचौकचा राजा हे नाव पडलं, ह्या मागची साधारणतः पार्श्वभूमी काय आहे?
अ, खरं सांगायचं तर ते गणपती महाराजांची इच्छा. झालं असं की आम्ही सह्याद्रीवर बसलो होतो, सगळे आता उभे आहेत आपल्यासमोर, सगळे मित्र आम्ही तिथे बसलो असताना अ, इथे हॉटेलमधून मॅनेजर गाजरातील गणपती घेऊन आले आणि तिथे त्यांच्या तिथे आलं होतं, तर गाजरातून गणपती प्रकट झाला म्हणून ते बाहेर आले आणि नेमका गणपतीचा सण जवळ आला. तर मग सर्वांनी ठरवलं की बाबा गणपती तर आलाय, मग काय करूया. तर मग सगळ्या पक्षाचे लोक तिथे त्यावेळेला उपस्थित होती की त्याची इच्छा आहे तर आपण आणूया. मग त्याची इच्छा आहे तर हॉटेलचे मालक सुद्धा बोलले की माझंही काही योगदान त्याच्यामध्ये असेल, आपण आणूया. पण नंतर नंतर असं ठरलं की त्याला मोठं स्वरूप देऊया. त्याप्रमाणे सगळ्यांनी ठरवून आज एकवीस वर्षाचा गणपती आमचा झालेला आहे. खारघरवासियांसाठी ती एक अलौकिक अशी गोष्ट होती की गाजरातील गणपतीचा एवढा मोठा गणपती करणं ही सहज आणि सोपी गोष्ट नव्हती, पण ती गणपती महाराजांनी आमच्याकडनं करून घेतली.
एक छोटासा संकल्प होता, मंडळाची स्थापना केली आणि ह्या मंडळाला, ह्या गणपतीला, ह्या गणेशोत्सवाला शिल्पचौकचा राजा असं नाव लौकिक मिळालं. ह्या मागची साधारणतः पार्श्व-, पार्श्वभूमी काय सांगाल?
त्याला कारण असं होतं की शिल्पचौक हे खारघरमधील मोठं स्थान आहे. जसं उत्सव चौक चौक आहे तसं शिल्पचौक आहे. आता शिल्पचौकचा राजा, त्याला कारणच ते आहे की शिल्पचौकचा राजा हे सगळे व्यापारी आहेत, म्हणून तो एक राजा, प्रगल्भ राजा शिल्पचौकमध्ये बसलेले आहेत, म्हणून शिल्पचौकचा राजा.
साधारणतः एखादी संस्था, एखादं मंडळ स्थापन करणं, त्याला वाढवणं, एकवीस वर्ष ते मोठं करणं, सर्व पक्षाच्या, सर्व सामाजिक धर्माच्या लोकांना एकत्र आणणं हे मोठं, फार मोठं आव्हान असतं. हे आपण साधारणतः कसं जपलं?
तर त्याला कारण आम्ही सगळे मंडळी आहोत, कारण एकमेकाचा कधीच द्वेष करत नाही आणि त्या द्वेष न केल्यामुळे बऱ्याच धर्मियांची लोकं आमच्याशी जोडली गेली आणि तो उत्सव मोठा होत गेला.
साधारणतः महा खारघर शहरामध्ये वेगवेगळ्या जाती धर्माची, वेगवेगळ्या प्रांतातून येणारी लोकं इथे राहतात. आपण ह्या सर्वांना एकात्मतेचा संदेश नेहमी देता ह्या उत्सवाच्या माध्यमातून काय भावना व्यक्त कराल?
सर्वांच्या घरात गणपती महाराज येत नाही. प्रत्येकाला वाटतं की बाप्पा माझ्या घरी आला पाहिजे, पण बाप्पा अशासाठी आम्ही इथे आणला की सर्वसामान्य माणसाला सुद्धा त्याचं अत्यंत जवळून दर्शन झालं पाहिजे. ही भूमिका आम्ही ती ती जी भावना होती ती लोकांची भावना आम्ही इथे स्थापन केली आणि त्या माध्यमातून अनेक धर्मियांची लोकं इथे जुडली गेली आणि ती इथे सातत्याने इथे येत असतात. ती आम्हाला चांगली त्याच्या पाठी पाठीमागची संकल्पना देत असतात. तुम्ही असं केलं तर अजून एक चांगली चांगल्या प्रकारे तुम्ही उत्सव साजरा करू शकेल, ही त्याचीच भावना आहे आणि म्हणून हा उत्सव साजरा करतो.
पण पनवेल महानगरपालिकेनं पुढाकार घेतलेला आहे की पर्यावरण वाचवा, देश वाचवा, मनुष्य वाचवा, ह्या मागच्या भावनेतून आपण नागरिकांना काय संदेश द्याल?
त्या भावनेतून आम्ही असं केलं की यावेळी मंडळाने ठरवलं की जी पनवेल महानगरची भावना होती की पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून आपण कोणतं कार्य करू शकतो, तर मग मंडळाने ठरवलं की जी छोटी मूर्ती आणायचो ती छोटी मूर्ती आम्ही यावेळेला कॅन्सल केली आणि डायरेक्टली दर्शन आम्ही मोठ्या मूर्तीचंच के करायचं ठरवलं. अशा प्रकारे जर संकल्पना जर प्रत्येक मंडळाने केली, जवळजवळ दोनशे ते तीनशे मूर्ती कमी होतील मंडळांच्या पनवेल महानगरीच्या माध्यमातून आणि ती ती मूर्ती आम्ही रद्द करून डायरेक्टली बाप्पांचं दर्शन देण्याचं ठरवलं.
आपण पाहिलं की श्री गणेश मित्र मंडळाचा हा शिल्प चौकचा राजा आहे. गणरायाची जी मूर्ती आहे अतिशय आकर्षक आहे. गणेश भक्त खास त्या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी, पाहण्यासाठी येत आहेत. काय त्याचं वैशिष्ट्य आहे नेमकं?
वैशिष्ट्य आहे वैशिष्ट्य आहे की नवसाला पावणारा आहे. कितीतरी लोकांचं जीवन जे रसातळाला चाललं होतं तिथे त्यांनी सुरळीत सुरळीतपणे आणलेलं आहे. बरेच नवस इथे फेडले जातात आणि त्याचा कधी कुठेही आम्ही गाजावाजा करत नाही, कारण ती त्यांची भावना आहे. ते भावनेला कुठेतरी गालबोट लागता कामा नये आणि म्हणून ते कधी आम्ही त्याचा स्फोट करत नाही. तिथे अगदी दिल्लीवरून लोक इथे येतात, जी इथे पूर्वी होती त्यांचे नवस पूर्ण फेडण्यासाठी दिल्लीवरनं हरियाणावरनं लोक येथून त्याचा तो तो जो काही नवस केलेला तो इथे पूर्ण करून ते आपल्या घरी जातात.
आपण पाहिलं मूर्ती अतिशय आकर्षक आहे. याची कलाकृती कोणी बनवली, कोणत्या कला मंदिरातून ही साधारणतः आणलेली आहे मूर्ती?
ही विघ्नेश कला मंदिर आहे फणसपाड्याच्या बेलापूरमध्ये. नंदकुमार त्याचे कलाकार आहेत, जे काही कलाकृती केली ती नंदकुमार कुंभार म्हणून आहे, तर त्यांनी हे सगळं साकार केलेलं आहे. अतिशय सुबक आणि सुंदर मूर्ती केलेली आहे त्यांनी. अगदी पाव कोणी येईल ना तर ते गणपती बाप्पाच्या प्रेमातच पडेल.
आपण नेहमी म्हणतो की हा उत्सव नाही तर ही लोकसेवा आहे. या लोकसेवेसाठी अनेक उपक्रमांचं, अनेक कार्यक्रमांचं, जसं चित्रकला स्पर्धा असेल, आरोग्य शिबिर असेल, अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. ह्याबद्दल आपण काय माहिती द्याल?
सातत्याने आम्ही ते राबवत असतो. परवा दिवशी आमची चित्रकला स्पर्धा झाली, त्याच्यामध्ये जवळ सत्तर ते ऐंशी मुलांनी भाग घेतला होता. त्याच्यानंतर डेंटलचं घेतलं, त्यानंतर आम्ही अपोलो हॉस्पिटलचं शिबिर ठेवलं, अपोलो हॉस्पिटलनंतर एक जिमचं हेल्थ चेकअप ठेवलं. अशा प्रकारे अनेक संकल्पना आम्ही मंडळाच्या माध्यमातून करतोय. बऱ्याच विद्यार्थ्यांना आम्ही सहकार्य करतोय, ज्यांना खरोखरच शिकण्याची इच्छा आहे, ज्यांच्याकडे पैसे नसतील अशा विद्यार्थ्यांनी मंडळ नेहमी तयार असतं की त्याचं शिक्षण पूर्ण झालं पाहिजे आणि ती भावना मंडळ नेहमी सातत्याने जपत असतं.
श्री गणेश मित्र मंडळाच्या माध्यमातून खारघरवासियांना काय शुभेच्छा द्याल, काय आव्हान कराल ह्या गणेशोत्सवाच्या माध्यमातून?
या गणेशोत्सवाच्या माध्यमातून सगळ्यांनी एकत्र राहा, चांगल्या पद्धतीने राहा, कुठेही द्वेष भावना ठेवू नका. अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपण राहूया. देश घडवण्यासाठी तुम्हाला सगळ्यांनी एकत्र यावं राहावं लागेल. सर्व जाती धर्मांना एकत्र येऊन प्रत्येक सण आपण चांगल्या पद्धतीने साजरे केले तरच देश टिकेल आणि तरच खारघरची जनता त्याच्यामध्ये सरळ आणि सुबकता आणण्याचा प्रयत्न करेल. आताच पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, त्या माध्यमातून सुद्धा आपण एकत्र येऊया, सुंदर खारघर शहर बनवूया. नुसतं खारघरच नव्हे तर पनवेल शहरही बनवूया, ही भावना होती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आपण पाहिलं की गेली एकवीस वर्षाची ही परंपरा आहे, ही हा उत्सव नसून ही लोकसेवेचं व्रत आहे आणि गेली एकवीस वर्ष आम्ही हे पाळतोय. सर्व समाजातील, सर्व समाज घटकातील, सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन सामाजिक एकोपा जपावा हा संदेश ह्या मंडळाने दिलेला आहे, अशी भावना यावेळी श्री गणेश मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष केसरीदादा पाटील यांनी व्यक्त केलेली आहे. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
चरणाचं हे यावेळी हा.
गणपती घेतला पूर्ण हा.